राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट लोकशाही 18 न्यूजवर. बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींचा गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन. आज 16/9/2025 रोजी कळवण पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींनी ऑनलाईन हजेरी ABES या पोस्टल प्रणालीचा विरोध करीत निषेध व्यक्त केला आणि पूर्वीप्रमाणेच ऑफलाईन हजेरीप्रमाणे राहिलेला कार्यकाळ आम्ही पूर्ण करू असा इशारा प्रशिक्षणार्थींनी निवेदनात नमूद केला. लोकशाही 18 न्यूज लाईव्हसाठी विलास पवार, कळवण.
देशपांडे. आम्ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी महिला इथे आज जमलो आहे की आम्हाला जे ABS पोर्टलवरती ऑनलाईन हजेरी सांगितली आहे ती आम्हाला नको आहे. बऱ्याचशा अडचणी येत आहे त्याच्यासाठी आणि त्यातल्या त्यात त्यांनी जी हजेरी आम्हाला सांगितली ती 10च्या आत आणि नंतर संध्याकाळी 5 नंतर अशी सांगितली आहे, तर ती आम्हाला नको आहे. आणि आमचं जे ऑफिस टायमिंग आहे तो 10:30च्या पुढे आहे, तर त्याच्या आधी ती आम्ही कशी नोंदवणार ना, आम्हाला ते काही जमणार नाही. म्हणून आम्ही हे निवेदन द्यायला आलेलो आहोत की आम्हाला हे काही मान्य नाही आहे, तर ते तुम्ही त्याच्याबद्दल विचार करावा गट शिक्षण अधिकाऱ्यांनी. ऑफलाईन हजेरीवरती व्यवस्थित काम केलेलं आहे. तसंच हे जे उरलेले 3 महिने आहे, जे 5 महिन्याचा कालावधी होता त्याच्यातला आता 3 महिने राहिलेला आहे, तो पण आम्ही असाच व्यवस्थित पार पाडू. पण तुम्ही ही जी ऑनलाईन हजेरी केलेली आहे ती आम्हाला नको आहे, याचा तुम्ही व्यवस्थित विचार करावा, एवढी नम्र विनंती.